सुशिक्षित बेरोजगारांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील मेट्रो ट्रॅकवर काल आत्मघातकी आंदोलन केलं. हे आंदोलन शहर उपाध्यक्ष नरेंद्र पावटेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. पावटेकर यांनी यावेळी सांगितले की Pune शहरातील युवकांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यापूर्वी निवेदन देऊन प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यामुळे आम्ही आत्मघातकी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय.
शरद पवार जिंदाबाद.
मेट्रोच्या ट्रॅकवरती आंदोलन करते, काय मागणी आहे?
आज सर्वसामान्य तरुण तरुणींना रोजगार नाहीये. आज 400-400 कोटी लोक महामार्गाला घालवत आहेत, तो महामार्ग बाजूला ठेवा, पहिले तरुण तरुणींना रोजगार द्या. आज 10-10 लाख रुपये शिक्षण देऊन सुद्धा या पोरांना नोकऱ्या नाहीये. आपले पोरं आज रिक्षा ड्रायव्हर आहेत, हॉटेलमध्ये कामाला आहे, झोमॅटोमध्ये कामाला आहेत, अक्षरशः 5 आणि 10 हजार रुपयावर काम करतायत. 10-10 लाख रुपये शिक्षणासाठी खर्च करून सुद्धा यांना नोकऱ्या नाही आहेत. आणि या Pune महानगरपालिकेमध्ये आणि शासनाच्या कार्यालयामध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिलं जातं, पण आपल्या Pune शहरातील स्थानिक लोकांना प्राधान्य दिले जात नाही. त्यामुळे जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथं हरणार नाही. मेलो तरी चालेल, मी इथं आत्मदहन करण्याच्या तयारीत आलोय. माझ्याबरोबर 100 कार्यकर्ते आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे. माझे हे मुद्दे आहेत, या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, त्याशिवाय मी इथून हटणार नाही. आज मेलो तरी चालेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टर मावळा आहे, मेलो तरी चालेल. आणि शरद पवार साहेबांनी सांगितलंय, अन्यायाविरुद्ध आवाज उठव, एकटा असला तरी चालेल, तुझे कार्यकर्ते सोबत ठेव, साहेबांचे विचार आमच्या सोबत आहे, साहेब आमच्या सोबत आहे. त्यामुळे मी कोणाला घाबरत नाही, जे होईल ते होईल. पण आज सर्व
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.